स्वाभिमानीची अद्याप उमेदवारी जाहीर झालेली नाहीये. सांगलीत तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. स्वाभिमानीकडून गोपीचंद पडळकर की विशाल पाटील याबाबत उत्सुकता अजूनही कायम आहे. पडळकर की विशाल पाटील नेमकी कुणाला उमेदवारी दिली जाणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. मात्र पडळकर आणि पाटील यांच्या भेटीगाठी सुरू झाल्या आहेत. उमेदवारी न मिळाल्यास विशाल पाटील अपक्ष लढणार अशी सूत्रांची माहिती आहे. सांगलीची स्वाभिमानीची उमेदवारी अजून जाहीर झालेली नाही. अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी रवींद्र कांबळे यांच्याकडून. रवींद्र, जर उमेदवारी मिळाली नाही तर विशाल पाटील हे अपक्ष लढणार अशी सूत्रांची माहिती मिळते. काय एकंदरीत तुमच्यापर्यंत माहिती पोहोचली?
सुवर्ण, आता काही थोड्या वेळातच स्वाभिमानी शेतकरी संघटना ही आपला उमेदवार जाहीर करणार आहे. सांगली लोकसभा मतदारसंघासाठी सांगलीतून उमेदवारीची घोषणा होईल काही वेळातच. 3 वाजता खासदार राजू शेट्टी हे पत्रकार परिषद घेऊन सांगलीचा स्वाभिमानीचा उमेदवार जाहीर करणार आहेत. यात प्रामुख्यानं गोपीचंद पडळकर किंवा विशाल पाटील या दोघांच्या पैकी एकाच्या नावाची घोषणा केली जाईल. मात्र सध्याची राजकीय परिस्थिती बघता या दोघांच्या पैकी कोणालाही जरी उमेदवारी न मिळणारा जो व्यक्ती असेल, उमेदवार असेल, तो बंडाच्या तयारीत आहे, तो अपक्ष निवडणूक लढवणार आहे अशी परिस्थिती आहे. मात्र सध्याच्या माहितीनुसार विशाल पाटलांचं अंतिम टप्प्यामध्ये नाव पुढे आलेलं आहे. मात्र तरी सुद्धा विशाल पाटील असतील किंवा गोपीचंद पडळकर असतील हे 3 वाजता समजू शकेल. सुवर्ण,
धन्यवाद रवींद्र या संपूर्ण माहितीसाठी तुम्हाला.